नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे तेथे काय उणे ही म्हण पुण्याच्या संस्कृतीसाठी लागू व्हायची, परंतु हीच म्हण आता पुण्यातल्या गुन्हेगारीसाठी लागू होते. त्याचं कारण म्हणजे पुण्यामध्ये दिवसाढवळ्या खुनाच्या घटना घडू लागल्या. नुकतंच एका सराईत गुन्हेगाराचा भर रस्त्यामध्ये खून करण्यात आला आहे. त्याचं कारण होतं, हा खून झालेला भाई नुकताच जेलमधून बाहेर आला आणि त्याने एका तरुणीची छेड काढली. तरुणीच्या भावाने कोणताही विचार न करता थेट त्याचा खात्मा केला आहे. पुण्यात गेल्या काही दिवसात गुन्ह्याच्या घटना प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हे प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एका भाईची हत्या झाल्याचं उघड झालंय. एका सराईत गुन्हेगाराचा खून करण्यात आलाय. अरबाज उर्फ बबन इक्बाल शेख, वय 35, राहणार भवानी पेठ असे खून झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. या प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बहिणीची छेड काढल्याच्या कारणावरून एका तरुणानेच गुंड असणाऱ्या अरबाज याला संपवलंय. या प्रकरणी लष्कर पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. अरबाज शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात एकूण 25 गुन्हे दाखल आहेत. याबाबत विजय नामदेव डेंगळे, वय 50, राहणार वाकड यांनी फिर्याद दिली होती. तर फैजान रफिक शेख, वय 26, राहणार चुडामन तालमीजवळ भवानीपेठ, गुफरान मुजफ्फीर मोमीन, वय 21, राहणार याकूबनगर भवानीपेठ आणि जगदीश शंकर दोडमणी, वय 22, राहणार भवानीपेठ अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अरबाज विरोधात अनेक गुन्हे होते. खुनाचा प्रयत्न करणे, जबरी चोरी, मारहाण, विनयभंग असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे समर्थ आणि खडक पोलीस स्टेशनमध्ये दाखल होते. त्याच्या विरोधात झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात आली होती. अनेकदा जेलमधून बाहेर आल्यावर अरबाज शेखने स्थानिकांना त्रास दिला होता. नुकताच तो वर्षभरानंतर जेलमधून बाहेर आला तेव्हा त्याने एका मुलीची छेड काढली होती. याच रागातून तरुणीच्या भावाने अरबाज शेखची हत्या केली. त्याने त्याच्या दोन मित्रांना सोबत घेऊन अरबाजला जागीच संपवलंय. आरोपींनी त्याला शनिवारी मध्यरात्री ताबूत स्ट्रीट परिसरात बोलावून घेतले. त्यांच्यात वाद झाल्यानंतर त्यांनी अरबाजवर शस्त्राने वार करून त्याला संपवलं. त्यात तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक प्रियंका शेळके यांच्या सूचनेनुसार तपास पथकाने आरोपींना तात्काळ अटक केली आहे.